हॅलो साहेब, अण्णा बोलतोय, अण्णा. grampanchayat मध्ये लावाय काय? हा होय, इकडनं खायला तुंबारवाडीतनं बोलतोय. काय झाले माहिती आहे काय, नदीला पाणी खदूर यंदा झाले, तसलच पाणी कनी चावीला दिसा लागले. हा, मग ते मागच्या वेळी बाटल्या वाटलेल्या असा बघा त्या. अहो क्वाटरी नव्हे साहेब, नाईन्टीचं कुठलं काय बघून बसला तर बाटल्या बाटल्या त्या पाण्यात टाकलेलं थेंब होत ते. हा, तसलं काय यंदा वाटणार नाही जावे. आले, अहो आले. मग मला सांगा, इथे काय फंड्या खायची मुरकी तुटल्यावर इथे धंडाय लागायची पाळी आल्या माणसानी राव, पाणी पित्यात असलं नको तसलं लाल भडक. वय, हा, वय वय. नाही नाही, आणल्यात की मी सात आठ हंडा आणल्या, सकाळ संध्याकाळ कनी उसळून कनी गार करून पित होतो. हे आमच्या वाघिणीने मला उसळायला दिले कनी 4-5 दिवस मला जेवायला नाही, घसाने घसा पाक जळून गेला तळापर्यंत. वय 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 वय. हा, तेवढं वाटा नाही माणसं कनी कनी फुकटची कनी दुखण्या पडतील बघा, डॉक्टरांचीच भर होणार आहे त्याच्यात. हा, एक तर पैसा नाही या तर जा. हा हा, वय वय वय, तेवढी विनंती आहे तुम्हाला मी, तेवढं वाटा. हा, जातो जातो, येऊन जातो, नंतर नाही येतो मी, येणार आहे तिकडे जरा काम आहे, दाखला एक काढायचा आहे. हा, योजना कुठली तरी आल्या बघतो त्यात आणि <laughs> ठेवतो, राम राम. हा, ठेवा.